Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, मी ॲडव्होकेट माणिक शिंदे, कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना अध्यक्ष. काही दिवसापूर्वी घरातील गौरी गणपतीचे विसर्जन हे झालेले आहे आणि त्यावेळी घरातील गौरी गणपतीचे विसर्जन नदीपात्रात न करता गौरी गणपती या दान कराव्यात असा सरकारने आदेश दिलेला होता आणि अशा प्रकारे सरकारने लोकांना सूचना दिलेल्या होत्या आणि त्या सूचनांचं लोकांनी पालन केलं होतं. पण आता माझा सरकारला सवाल आहे की हे पाणी तुम्ही कोणाला दान करणार याचं उत्तर आम्हाला द्यावं. हे MIDCतील केमिकलयुक्त पाणी, हे आपण पाणी बघताय किती काळं पाणी आहे आणि यामध्ये केमिकल आहे आणि हेच केमिकलचं पाणी हे पंचगंगा नदीला जातं आणि नदी प्रदूषित होतं. आता माझा तुम्हाला सवाल आहे की हे तुम्ही पाणी कुणाला दान करणार आणि या पाण्याचं करायचं काय आणि हे कुठं दान करायचं याचं उत्तर हे सरकारनं देणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.